श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला एक गोष्ट माहीत आहे का की गणपतीच्या कोणत्याच पूजेला तुळस वापरल्या का जात नाही? यामागची एक खूप छान कथा मी आज तुम्हाला सांगणार आहे, तरी एकदा वेळ काढून नक्की ऐका. एक प्रेमस्वीकृती आणि बदलेचे भावनेची कथा आहे. एकदा गणपती बाप्पा गंगेच्या किनारी तपश्चर्या करत बसले होते. त्याच वेळेस तिथून तुळशी माता जात होत्या व त्यांची नजर गणपती बाप्पावर पडली. त्या त्यांच्या प्रेमात पडल्या. त्या रोज गणपती बाप्पांना गंगेवर पाहण्यासाठी येऊ लागल्या. एक दिवस धाडस करून त्यांनी गणपती बाप्पांना विचारलं, मला तुम्ही फार आवडतात, माझं तुमच्यावर प्रेम आहे, तुम्ही माझ्यासोबत लग्न कराल काय? त्यावर गणपती बाप्पा म्हणाले, मी ब्रह्मचारी आहे आणि मी कधीच विवाह करणार नाही, त्यामुळे मी तुमची ही इच्छा पूर्ण करू शकत नाही. हे ऐकून तुळशी मातांना राग आला आणि त्यांनी गणपती बाप्पाला श्राप दिला, तुझी दोन लग्न होतील. ते ऐकून गणपती बाप्पाही संतापले आणि त्यांनी तुळशी मातेला श्राप दिला, तू एक झाड होशील, तुझ्या शरीराचा एकही भाग माझ्या पूजेसाठी वापरला जाणार नाही. आणि तसंच झालं. काही दिवसांनी रिद्धी सिद्धी या दोघींसोबत गणपती बाप्पांचे लग्न झाले आणि ते लग्न कसं झालं यासाठीही आपल्या पुराणांमध्ये खूप छान कथा आहे. तुम्हाला ऐकायची असेल तर मला कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.